नमस्कार, आपल्या कला आविष्कार या यूट्यूब चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत. नुकतीच चांदवड नगर परिषदेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून नगराध्यक्ष पदाच्या आरक्षणाची सुद्धा सोडत झालेली आहे. सातत्याने चांदवड नगर परिषदेच्या बाबतीमध्ये अनेक प्रश्न उपस्थित केले जातात किंवा अनेक लोक त्या ठिकाणी निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. या दृष्टिकोनातून प्रभाग क्रमांक एक मधून माननीय श्री सुधीर भाऊ कबाडे यांच्यासोबत आज आपण संवाद साधण्यासाठी आलेलो आहोत. भाऊ, प्रथमतः आपले सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
खरं तर भाऊ, एकंदरीत या प्रभाग क्रमांक एकच्या जी आरक्षणाची सोडत झाली त्यामध्ये जनरल पुरुष आणि ओबीसी महिला अशा स्वरूपाचं हे आरक्षण आहे. आपण या प्रभाग क्रमांक एक मधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात किंवा आपण त्या प्रभागामध्ये राहता, सातत्याने लोकांपर्यंत आपण संपर्कामध्ये असता, एकंदरीत या प्रभाग क्रमांक एक मधली सद्यस्थिती काय आहे आणि आपल्याला या प्रभाग क्रमांक एक मधून ही निवडणूक का लढवावी वाटली?
प्रभाग क्रमांक एक हा आधी प्रभाग क्रमांक चार होता, जेव्हा मागचं नगर परिषदेचं इलेक्शन झालं दोन हजार चौदाला. <clears throat> आता ह्या वेळेसच्या नवीन प्रभाग रचनेनुसार हा प्रभाग क्रमांक एक झालाय, म्हणजे नॅशनल हायवे नंबर तीनच्या दक्षिणेकडची बाजू, उत्तरेकडची बाजू पूर्ण, म्हणजे गोई नदीपासून तर नंदूकाका कासलेवाले यांचा जो मळा आहे खोकड तलावाच्या बाजूला, हा पूर्ण एरिया, ज्याच्यामध्ये पाचवड वस्ती, कुंभारवाडी, राशेवाडी, मापारी कॉलनी, आमच्या भैरवनाथ नगर, द्वारका हाऊसिंग, गणेश हाऊसिंग, इंद्रायणी आणि सर्व्हिस स्टेशन, दिनूभाऊंचं सर्व्हिस स्टेशन पासून तो मळा, हा पूर्ण प्रभाग हा क्रमांक प्रभाग क्रमांक एक मधून आहे, ज्यात आमची शेती आणि घर दोन्ही ह्याच प्रभागात आम्ही इथे स्थायिक आहोत. आणि दोन हजार चौदाला ह्या प्रभागात सिंगल नगरसेवक पद्धत होती, त्यावेळेला काही बहुसदस्यीय प्रभाग रचना नव्हती आणि त्यावेळेस ओबीसीचं आरक्षण असल्यामुळे दोन हजार चौदाला मी किंवा आमच्या कुटुंबामधून कोणी या प्रभागातून उमेदवारी करू शकलं नव्हतं. सुदैवाने यावर्षी आरक्षण बहुसदस्यीय प्रभाग पद्धती पण झाली आणि आरक्षणही सर्वसाधारण एक जागा सर्वसाधारणसाठी आणि दुसरी जागा ही ओबीसी महिला असं सुटलेलं आहे. या प्रभागात नेतृत्व करायचं का, तर हा पारंपरिकरित्या माझ्या वडिलांचा काम केलेला, गावाने साथ दिलेला, म्हणजे दोन हजार पाच साली माझे वडील जेव्हा सरपंच झाले तेव्हा हा पूर्ण एरिया गाडेबाबा चौक, सोमवारपेठची एक बाजू, एवढा मोठा तो वॉर्ड होता, त्याच्यातून ते भरघोस मताने निवडून येऊन तत्कालीन सरपंच झाले होते. या प्रभागात आमचा जनसंपर्क दांडगा आहे, आमचं काम आहे. प्रभागाच्या भौगोलिक दृष्ट्या जर तुम्ही बघितलं तर अर्धा अर्धा प्रभाग हा आमचा नोकरदार वर्ग, सुशिक्षित लोक ते कॉलनी एरियामध्ये राहतात आणि शेतकरी, कष्टकरी, मळ्यावाले, रोजंदारी करणारे लोक, आम्ही हे सगळं दुसऱ्या ह्या बाजूला, म्हणजे कॉलनी आणि शेतीचा भाग असं दोन प्रभागात याची रचना आहे. याच्या विकासाच्या गरजाही वेगळ्या आहे. भौगोलिकदृष्ट्या हा काम करण्यासाठी चॅलेंजिंग प्रभाग आहे. डोंगराच्या पायथ्याला आहे संपूर्ण प्रभाग, त्याच्या वेगळ्याच अडचणी आहे. आणि दोन हजार पाच साली माझे वडील सरपंच झाले, त्यावेळेला ग्रामपंचायत होती, निधीसाठीच्या अडचणी होत्या, पण आमदार निधीतून किंवा इतर जिल्हा परिषदेचे हेड्स वापरून प्रामुख्याने रस्ते, गटारी, कोंबरवाडीतलाही एकमेव रस्ता जो आहे तो त्यावेळेचे पंचवीस पंधराचे दोन हेड वापरून आमचे वडील तत्कालीन सरपंच सुनील तात्या कबाडे यांनी तो बनवलेला होता. कंटिन्युअस ते दहा वर्ष इथं शेतीत राहिले. त्यांच्यानंतर दोन हजार तेरा पासून मी इथे आलो तर आजूबाजूच्या लोकांचा संपर्क, त्यांच्या गरजा आम्हाला याची पूर्ण जाणीव आहे. या प्रभाग ह्या प्रभागाला विकासाच्या कामांची सक्त गरज आहे. म्हणजे नियोजित विकास, डोंगराच्या पायथ्याला प्रभाग असल्यामुळे काही गरजा आहे, आपण त्याच्यावर पुढे चर्चा करूच. आणि इथे माझे सर्व मित्र म्हणजे बालपणाचे मित्र असू दे किंवा आमच्या शाळेतले मित्र असू दे, आमचे घरगुती संबंध असलेले लोक असू दे, या सगळ्यांचं एक चांगलं नेटवर्क इथे आहे. लोकांनाही असं वाटतं की दहा पंधरा वर्षाचा जो बॅकलॉग आहे तो आता एक चांगला लोकप्रतिनिधी इथून निवडून आला तर ते कामं होतील असा विश्वास लोकांनी व्यक्त केला आहे. आणि लोकांच्या आग्रहास्तव आता या प्रभागातून उमेदवारी करायची असा सध्या तरी विचार आहे.
आपण बघितलं असेल की दोन हजार पाच पासून आदरणीय श्री सुनील तात्या कबाडे हे सरपंच असल्यापासून ते आजपर्यंतचा राजकीय प्रवास या प्रभागामध्ये असेल, संपूर्ण चांदवड शहराच्या भागामध्ये असेल, तात्यांनी केलेलं काम असेल, त्याच्या पाठीपाठ सुधीरभाऊ कबाडे यांनी केलेलं काम असेल. सुधीरभाऊ, याच्याशीच निगडीत माझा प्रश्न आहे की आपल्याकडे दोन जागा आहे प्रभागामध्ये, एक जनरल पुरुष आहे आणि ओबीसी महिला आहे. आपण स्वतः लढणार की आपल्या धर्मपत्नी त्या ठिकाणी लढणार, याबाबत आपण काय सांगाल?
चांगला प्रश्न आहे आणि बऱ्याचशा लोकांनाही ही उत्सुकता आहे, याच्याबद्दल जाणून घ्यायचं आहे की माझ्यासोबत मी ओबीसी कॅटेगरीतून कोणी महिला घेणार आहे किंवा माझीच पत्नी ओबीसीवर उभी राहील. प्रामुख्याने त्याची आमची अडचण अशी आहे की दोन हजार चौदा साली मुळातच आम्ही या प्रभागात नेतृत्व करू शकलो नाही, कारण हा ओबीसी आरक्षित होता. दोन हजार अठरा साली लिंगायत ओबीसी एक जी आर काढून त्यांना ओबीसी आरक्षण मिळवलं गेलं, पण लिंगायत धर्मातल्या सगळ्या पोट जातींना ते आरक्षण लागू होत नाही. जसं आमच्या दाखल्यावर हिंदू लिंगायत असेल तर आम्हाला ओबीसी सर्टिफिकेट इश्यू व्हायला अडचणी आहे. त्या टेक्निकल बाबी आहे जी आरच्या आणि एवढी मोठी रिस्क घ्यायची आमची तयारी नाही आहे की सर्टिफिकेट इश्यू पण झालं तर व्हॅलिडेशन व्हॅलिडिटी पण भेटली पाहिजे. आणि पूर्णतः माझी वाईफ कम्प्लिटली ती कॉर्पोरेट बॅकग्राऊंड मधून आलेली आहे, तिला राजकारणाचं काही गद्यपद्य नाही. माझ्यामुळे ओघाओघाने काही गोष्टी तिने लोकांच्या संपर्कात येऊन केल्या असतील, पण वैयक्तिकरित्या तिला राजकारणात तसा रस नाही. आणि तिचाही वैयक्तिक असं म्हणणं आहे की सात वर्ष तुम्ही या प्रभागात वैयक्तिकरित्या काम केलंय तर नैतिकदृष्ट्या तुम्ही तिथे उमेदवारी केली पाहिजे. आज तरी मी स्वतः सर्वदा साधारण कॅटेगरीमधूनच उभं राहणार आहे. माझ्या कुटुंबातून कोणाला ओबीसी फॉर्म भरता येईल असं मला वाटत नाही, आमच्याकडे ती चॉईस नाही. तर सर्वसाधारण कॅटेगरीमध्येच मी स्वतः उमेदवारी करेल, आज तरी असं चित्र दिसतंय.
निश्चित प्रकारे सर्वसाधारण जागेवरतीच मान्य श्री सुधीर भाऊ कबाडे हे या प्रभाग क्रमांक एक मधून निवडणूक लढवणार आहेत. खऱ्या अर्थाने राजकारण जर म्हटलं तर ते उच्च शिक्षित लोकांचं असावं, शिक्षित झालेल्या लोकांनी या राजकारणामध्ये सहभाग घ्यावा, ही आता सध्याची कंडिशन आहे. त्या दृष्टिकोनातून सुधीर भाऊ, आपण I T क्षेत्रामधले कर्मचारी, I T क्षेत्रामध्ये काम करणारा व्यक्ती, ते या ग्राउंड लेवलला लोकांमध्ये काम करत असताना, या लोकांचं नेतृत्व करत असताना हा प्रवास एकंदरीत कसा आहे?
हाही एक संशोधनाचा भाग आहे की मी राजकारणात इथपर्यंत कसा आलो. गेली बारा वर्ष म्हणजे दोन हजार सहा पासून तर दोन हजार अठरा पर्यंत मी पुण्यामध्ये I T कंपनीत काम करतोय. I B M नावाच्या एका मल्टीनॅशनल कंपनीत मी क्लाउड सोल्युशन आर्किटेक्ट या पदावर रुजू होतो. आणि दोन हजार सतरा साली मला आरोग्याविषयी काही सिरियस तक्रारी आल्यामुळे मी चांदवडला आलो आणि विचार केला की आता इथून पुढचं आयुष्य आपल्याला चांदवडला राहून कसं काढता येईल. नोकरी सोडण्यासाठी तशा घरच्यांचा विरोध होता, पण करोना आला त्याच्या आधीपासूनच माझे कंपनीतले मॅनेजर वगैरे यांच्याशी बोलून त्यांना सगळ्या माझ्या हेल्थ इश्यूची कल्पना होती. मग मला घरून काम करायची परमिशन भेटल्यामुळे मी दोन हजार अठरा पासून तर आज तक गेली सात वर्ष चांदवडला असूनच वर्क फ्रॉम होम he G concept आहे आमच्या इंडस्ट्रीमध्ये तसं काम करतोय. दोन हजार तेरा साली मी हा आमचा डेअरी फार्म सुरू केला होता, मी आणि माझे बंधू आम्ही दोघांनी मिळून. त्यानिमित्ताने या भागात तसा संपर्क दोन हजार तेरा पासूनचा, पण पूर्ण वेळ मी ते दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस या कालावधीत इथे आज आहे. I T क्षेत्रातून राजकारणात कसं तर काही गोष्टी वारशाने येतात, ते आपल्याला चालवावे लागतात. आमचे आजोबा चांदवड तालुका काँग्रेस कमिटीचे सदस्य होते, माझे वडील शिवसेनेचे संस्थापक, शिवसेनेच्या शाखेचे संस्थापक सदस्य होते आणि त्यांची कारकीर्द प्रचंड अग्रेसिव्ह आणि पूर्ण गावाला ज्ञात आहे. तर लहानपणापासूनच राजकारणाचं बाळकडू हे अनावधानाने भेटले गेलं. वडिलांनी तसं आम्हाला या गोष्टींपासून बऱ्याच वर्ष अलिप्त ठेवलं होतं की शिक्षणावर भर द्या, आणि त्यांच्या या स्टँडमुळेच आम्ही चांगलं शिक्षण करू शकलो. घरातून बाहेर पडून मी नोकरी करू शकलो. माझ्या बंधूंनी घरची सगळी जबाबदारी सांभाळल्यामुळे मी बाहेर काम करू शकलो. पण नियतीला नियतीने जे लिहिलं होतं शेवटी तेच झालं की दोन हजार अठराला मी जसं इथे आलो तसा परत या सगळ्या लोकांमध्ये संपर्क यायला लागला. गोरगरिबांची कामं करण्याचा एक एक संधी राजकारणातून तुमच्याकडे कायम उपलब्ध असते. आम्ही आमच्या वडिलांचंही बघितलंय, तेच काम मी कंटिन्यू ठेवलं. मला असं वाटतं जे मी लहानपणापासून माझ्यावर संस्कार झाले तेच काम मी पुढे करत राहिलो. मग मी नोकरी करतोय की नाही याला काही अर्थ राहत नाही. जर मी तिथे उपलब्ध आहे, माझी गरज आहे कोणाला, तर मी तिथे अवेलेबल राहिलं पाहिजे. समाजाप्रती आपलं काही देणं आहे ते आपण दिलं पाहिजे. या सगळ्या भावनेतून हे करतोय आणि आपल्याला निवडणूक लढवायची असं काही ठरवून हे दोन हजार एकोणीस साली हा प्रवास सुरू झालेला नव्हता. आज योगायोगाने निवडणूक लागली आहे, लोकांचा पाठिंबा आहे आणि ओव्हरऑल मतदार यादी बघितली तर आपल्याला कळतंय की इथून निवडणूक लढवणं आपल्यासाठी सोपं असेल.
जे जे संघर्ष निवडणूक लढवताना करायचे त्याची तयारी आपण ठेवलीच आहे. पण आपण केलेलं काम, आपला लोकांशी असलेला संपर्क, लोकांना आपल्याविषयी वाटणारा विश्वास, या तीन गोष्टींच्या जोरावर मला असं वाटतं की निवडणुकीला मला सामोरं जायचंय. त्याच्या व्यतिरिक्तचे जे फॅक्टर आहे ते पुढच्या दोन महिन्यामध्ये ठरतीलच. युती आघाडी काय होईल, कसे पॅनल बनतील, त्याच्यावर आपण अजूनही चर्चा करू किंवा त्याच्यावर चर्चा करायची वेळ अजून बाकी आहे. त्या सगळ्या गोष्टी होईल. पण शिक्षण, व्यवसाय आणि राजकारण हे सगळ्या तीन गोष्टी लोकांना वाटतं की कसं मॅनेज करतो, पण ते होतंय, आज तरी होतंय. त्याच्यासाठी खूप स्पेशल एफर्ट्स घ्यावे लागले असे काही नाही. तुमच्यात तो गुण पाहिजे, तुमच्यात ती इच्छाशक्ती पाहिजे, तुम्हाला वेळ द्यायचा तुमचा स्वभाव पाहिजे आणि तुम्ही संवेदन असावा लोकांच्या गरजा अडचणींविषयी, तर तुम्हाला या गोष्टी सहज करणं शक्य आहे.
राजकीय वारसा ते व्यवसाय, व्यवसायापासून पुन्हा राजकारणापर्यंतचा प्रवास, एकंदरीत कुटुंबातून मिळालेला हा राजकीय वारसा चालवत असताना अनेक लोकांशी येत गेलेला संपर्क आणि त्याच माध्यमातून त्यांचं चांदवड शहरामध्ये वाढलेलं वास्तव्य, इथून पर्यंतचा हा प्रवास आपण बघितला. निश्चित प्रकारे पाठीमागील काळामध्ये चांदवड शहरामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा मेळावा झाला. त्या मेळाव्याला मीही उपस्थित होतो, कव्हर करत होतो. त्यावेळेस सातत्याने आपण एक गोष्ट ज्यावेळेस भाषणासाठी उभे राहिला त्यावेळेस एक गोष्ट आपण बोलून दाखवली की मी त्या ठिकाणी प्रभाग क्रमांक एक मधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. सदर मेळाव्यासाठी तालुक्याचे तालुकाध्यक्ष, सगळे पदाधिकारी देखील उपस्थित होते. मग आत्ता होऊ घातलेली ही निवडणूक, ज्या पाठीमागील काही काळापासून आपण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाशी एकनिष्ठ आहात, याच पक्षाशी एकनिष्ठ राहूनच मान्य श्री सुधीर भाऊ कबाडे ही प्रभाग क्रमांक एक मधील निवडणूक लढवणार.
आज तरी तसं आहे. मला असं वाटतं मी गावातला पहिला उमेदवार असेल ज्याने मतदार याद्या प्रदर्शित झाल्या आणि आरक्षण जाहीर झाल्यानंतर पक्षाच्या निशाणीसोबत ती पोस्ट टाकली. त्याच्या मागे माझी भावना अशी होती की दोन हजार चौदा साली जो दोन हजार चौदा साली ज्या निवडणुका झाल्या तेव्हापासून तर आतापर्यंत मध्ये ज्याही निवडणुका झाल्या मी माझ्या पक्षाशी एकनिष्ठपणे तिथं काम केलेलं आहे. महा महाविकास आघाडीचं एक मॉडेल महाराष्ट्रात तयार झाल्यानंतर आपल्या गावातही ते कॉम्बिनेशन चांगले बसताना आम्हाला सगळ्यांना दिसतंय आणि सगळं काही व्यवस्थित राहिलं आजपर्यंत तर आम्ही एकत्र निवडणूक लढवायच्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि काँग्रेस यांच्यासोबतच समविचारी पक्ष जे आहे की माकप असेल, वंचित बहुजन आघाडी असेल आणि काही अपक्ष उमेदवार ज्यांना कुठे उमेदवारी भेटली नाही किंवा त्यांचा समोरच्या पॅनलमध्ये गणित बसलं नाही, अशा सगळ्यांची एक मोठ बांधून आपण चांगलं पॅनल तयार करू शकतो. आज तरी याच्यावर खूप चर्चा बाकी आहे. मला असं वाटतं हे खूप अर्ली होऊन जाईल. अजून खूप साऱ्या शक्यता आपल्या गावामध्ये घडू शकतात. कदाचित तीन पॅनलही तयार होऊ शकतात. चांदवड शहर विकास आघाडी नावाचं एखादं पॅनल उदयास येऊ शकतं. ते पॅनल महाविकास आघाडीचंच एक्सटेंडेड व्हर्जन असू शकतं किंवा सेपरेटही असू शकतं. अशा खूप साऱ्या शक्यता होऊ शकतात. शेवटी निवडणुकीचं राजकारण तापत असताना पॅनल वगैरे या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं निवडणुकीचा अर्ज भरल्यापासून तर माघारीच्या दिवशीच्या दोन दिवस आधीपर्यंत या घडामोडींना वेग येईल आणि त्यावेळेलाच ती उमेदवारी कोणत्या पॅनलला असेल, कोणत्या निशाणीवर असेल हे त्यावेळेला ठरेल. आज तरी मी माझ्या पक्षाच्या सोबत आहे, पण पुढची राजकीय परिस्थिती बघता काही उलाढाली झाल्याच, काही गणित बदललीच, युत्या महावि महाविकास आघाडी याच्यात काही फाटाफूट झाली तर याच्यावर पुनर्विचार होऊ शकतो.
आपण बघितलं असेल की येणाऱ्या काळामध्येच या सर्व गोष्टी स्पष्ट होतील. निश्चित प्रकारे ते आजही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाशी एकनिष्ठ आहेत, त्याच पक्षाचं काम करतायत. परंतु येणाऱ्या काळामध्ये जेव्हा ही प्रत्यक्ष परिस्थिती होईल, अर्ज असेल, महायुती असेल, महाविकास आघाडी असेल किंवा चांदवड शहर विकास आघाडी असेल, या माध्यमातून कोणते कोणते त्या ठिकाणी पॅनल समोर येतात, यानंतरच सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील असं या ठिकाणी माननीय सुधीर भाऊ कबाडे यांनी सांगितलेले. भाऊ, निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये आम्ही तुमच्यासोबत ज्यावेळेस प्रत्यक्ष उमेदवारी जाहीर होईल, प्रत्यक्ष पॅनल जाहीर होईल, त्यावेळेस देखील संवाद साधणार आहोत. परंतु आज सद्यस्थितीला आपल्या प्रभाग क्रमांक एक मध्ये असणारे जे सर्व मतदार आहेत, आपले सर्व सहकारी आहेत, त्यांना आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय संदेश द्या?
मतदारांना मी एवढंच सांगेल की दोन हजार चौदा साली एका वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीमध्ये या प्रभागाची निवडणूक झाली. मतविभाजनाचा एका प्रभागात जास्त उमेदवार उभे राहिल्यामुळे मतविभाजनामुळे यावेळेस भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक इथे निवडून आले. प्रचंड सत्तेची ताकद मागे असतानाही हवे तेवढे कामं या प्रभागात झाले नाही. हवे तेवढे म्हणण्यापेक्षा ज्या प्रभागाच्या गरजा आहे, ज्या प्रभागाच्या अडचणी आहे, त्याच्यानुसार एक विजन ठेवून काम या प्रभागात झालं नाही. मला असं वाटतं त्या गोष्टी आता पुनर् पुनरावृत्ती त्याची नको व्हायला असेल तर आपण सर्वांनी एका सुशिक्षित उमेदवाराच्या रूपाने ज्याचा जनतेशी संपर्क आहे, ज्याला या प्रभागाच्या प्रश्नांची नाळ आहे, माहिती आहे, गरजा माहिती आहे, कारण डोंगराच्या पायथ्याला असल्यामुळे विकास कामं करताना या प्रभागाची गरज वेगळी आहे. इथल्या अर्ध्या अर्धा या अर्धी लोकसंख्या ही सुशिक्षित नोकरदार वर्ग आहे, अर्धी लोकसंख्या ही शेतकरी कष्टकरी आहे. दोन्ही भागातल्या विकासाच्या गरजा वेगळ्या आहे. आणि मला असं वाटतं की सगळ्यांनी जर एकत्र राहिलं, एका चांगल्या निर्णयाने, चांगल्या उद्देशाने जर लोकांचा पाठिंबा भेटला तर त्यांच्या जीवावर नक्कीच ही निवडणूक आपण यशस्वीरित्या लढू. या प्रभागात निवडून जाणे माझं उद्दिष्ट नाही, तर या प्रभागाचा चेहरा मोहरा बदलणे, इथल्या लोकांच्या जीवनमानाच्या ज्या गरजा आहे साध्या आहे. म्हणजे आमच्या भागात तुम्ही विचार केला की कोंबरवाडीपासून खालचा पूर्ण भाग तर रस्ता ही आमची मुख्य गरज आहे. पाण्याच्या पाईपलाईन्स आत्ताच आम्ही सगळ्या घर टू घर फायनलाइज करून एक लेआउट तयार करून त्या फायनल केलेल्या आहे. पाण्याच्या टाकीबद्दल आमच्या प्रभागात काही अडचणी होत्या जागेच्या, तर दुसऱ्या जागेवरती टाकी होऊ शकते का याच्यावर आता सध्या निर्णय होणे माझ्या मते या महिन्यामध्ये ते फायनल होईल. त्या व्यतिरिक्त रात्रीच्या वेळेस रस्त्याने येताना रस्त्याला पथदिवे असावे. सार्वजनिक स्वच्छताची गावामध्ये जे कॉन्ट्रॅक्ट बेसवर दिलं जातं, प्रभागात कॉलनी भागामध्ये ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी किंवा लहान मुलांना खेळण्यासाठी साधं एक गार्डनची सोय गेल्या दहा वर्षात होऊ शकली नाही. नगर परिषद झाल्यानंतर सगळ्यांना अपेक्षित होतं की या गोष्टी व्हायला पाहिजे. ग्रामपंचायत काळात निधीच्या अडचणी असायच्या, म्हणजे वित्त आयोगाचे निधी सोडले तर तशी काही खास ग्रामपंचायतला निधी वरतून येत नव्हता. पण नगर परिषद झाल्यानंतर नगरोत्थानच्या माध्यमातून किंवा आमदार निधीच्या माध्यमातून, खासदार निधीच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवून जास्तीत जास्त निधी इथे आणला जाऊ शकत होता. तो सध्या तरी आलेला दिसत नाही. वैशिष्ट्यपूर्ण विकास कामांमध्ये कायम रस्त्यालाच प्राधान्य दिलं जातं. काहीतरी विजन ठेवून या प्रभागाचं जे काम व्हायला पाहिजे होतं ते गेल्या दहा वर्षात झालेलं मला तरी दिसत नाहीये. लोकांना आता या गोष्टीत बदल हवा आहे, त्यांना एक चांगला चेहरा हवा आहे. मला असं वाटतं मी चांगला पर्याय त्यांच्या पुढे माझ्या रूपाने उभा करतोय. प्रामाणिक काम करायची माझी तयारी, वेळ देण्याची माझी तयारी, अभ्यासपूर्ण कामं करून चांगले प्रस्ताव तयार करून विविध माध्यमातून त्याला मंजुरी आणू शकता. म्हणजे डीपीसी असेल, नगरोत्थान असेल, आमदार निधी असू द्या, खासदार निधी असू द्या, ज्या परीने ज्या योजनेतून निधी आणता येईल, तुमचा नगरसेवक जर अभ्यासू असेल आणि त्याला पूर्ण कल्पना असेल सरकारी योजनांची, त्याची काम करण्याची इच्छाशक्ती चांगला असेल, तर तो वैयक्तिकरित्या ह्या सगळ्या गोष्टी ज्या ज्या जी विजन त्याच्या डोक्यात आहे ते साध्य करू शकतो. मला असं वाटतं लोकांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे. निवडणुकीच्या दिवशी मतदान करताना गेल्या दहा वर्षाचा तुमचा जो अनुभव आहे तो तुमच्या डोक्यात असावा आणि पुढच्या पाच वर्षात तुम्हाला काय हवंय यासाठी हे मतदान व्हावं. तुमच्या तरुण पिढीच्या पुढच्या पिढीच्या बदलासाठी हे व्हावं. आज जे लहान लेकरं कॉलनीमध्ये बिना गार्डनचे फिरताय खेळताय त्यांना खेळण्याची एक सोय व्हावी, ज्येष्ठ नागरिकांना बसण्याची जागा व्हावी, तिथल्या महिलांना ऍक्टिव्हिटी करता याव्या याच्यासाठी एखादं सभामंडप, अशा अशा गोष्टी प्रभागात व्हाव्या, वाचनालय व्हावे. ही स्थानिक स्वराज्य संस्थांचं काम आहे. म्हणजे नगरसेवक मधून निवडून गेल्यावर काही तुम्हाला कोंबरवाडीचं सिंगापूर नाही बनवायचं आहे, पण इथल्या लोकांच्या ज्या बेसिक गरजा आहे त्या पुरवणं हे स्थानिक नगरसेवकाचं काम आहे. मला असं वाटतं लोकांनी जर माझ्यावर विश्वास टाकला तर मी प्रामाणिकपणे ह्या लोकाभिमुख विकास करण्यासाठी पूर्ण प्रयत्न करेल आणि लोकांना मी आव्हान करतो, माझ्या प्रभागातील माझ्या मित्रांना, बंधू भगिनींना, ज्येष्ठ नागरिकांना सगळ्यांना आव्हान करेल की येत्या काळात माझा उमेदवारी अर्ज जर फायनल झाला तर मी परत एकदा सगळ्यांशी संवाद साधेल. माझ्या डोक्यातली या प्रभागाविषयीची जी विजन आहे, ज्या विकासाच्या गरजा आहे, गेल्या दहा वर्षातल्या ज्या अडचणी त्या रीतसरपणे आपण तिथे मांडूया आणि याच्यावर अजून चर्चा होईल. पण सध्या तरी मी तुमच्या समोर जातोय. माझ्या संपूर्ण सात वर्षाच्या कामाचा आढावा तुमच्या पुढे ठेवण्याचा मी प्रयत्न करेल. माझ्या डोक्यात ज्या गोष्टी आहे इथून पुढे करण्यासारख्या त्याही तुमच्या समोर ठेवेल. पण एक चांगला पर्याय म्हणून तुम्ही माझा विचार करण्यासाठी सुरुवात करावी एवढीच मी सगळ्यांना विनंती करेल.
आपण बघितलं असेल की शहरीकरणाचा भाग ते ग्रामीण भाग असा दोन भागांनी जोडलेला हा प्रभाग क्रमांक एक. या प्रभाग क्रमांक एक ची सद्यस्थिती आणि भविष्यात माननीय श्री सुधीर भाऊ कवाडे हे जे बदल करू इच्छित आहेत ते त्यांनी त्या आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सर्व मतदारांना, नागरिकांना सांगितलेले आहे. निश्चित प्रकारे सुधीर भाऊ, आपल्याला या आपल्या राजकीय प्रवासासाठी आमच्या सर्व टीमच्या वतीने खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
येणाऱ्या काळामध्ये आपण सातत्याने भेटणार आहोत. प्रत्यक्ष उमेदवारी अर्ज भरल्यापासून ते निवडणुकीच्या निकालापर्यंत आम्ही आपल्यासोबत वारंवार संवाद साधणार आहोत. आज आपण एवढ्या धावपळीमधनं आम्हाला जो काही वेळ दिला त्याबद्दल आपले मनापासून आभार आणि निश्चित प्रकारे आपण पुन्हा.